नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये आता असे होणार आहे की रूप बदलून जानकी ऐश्वर्याचं थोबाड रंगून रणदिवेंच्या घरामध्ये कसा हा आपला गृहप्रवेश करते आणि या घरामध्ये आल्यानंतर लक्ष्मीची पावलं उमटून सुमित्राला कसा धक्का पोहोचवते. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तेव्हा आता मित्रांनो नानांनी सांगितल्याप्रमाणे अवंतिका आणि सौमित्र हे जानकीला सांगतात, काही झालं तरी तुम्हाला नानांनी बोलावलेलं आहे. ऋषिकेश मात्र जानकीला नानांच्या या घरात येऊन द्यायला तयार नसतो, परंतु आता काही झालं तरी नानांनी तर आपल्याला बोलावलं म्हणून अवंतिका आणि सौमित्र ही जानकी वहिनीला घरी येण्यासाठी सांगतात. म्हणून त्यांच्या सांगण्यानुसार जानकीने सुद्धा ऋषिकेशचं न ऐकता ऋषिकेशचे जे काही लक्ष्मण रेषा आहे तर नानांच्या साठी ती सुद्धा पार केलेली असते. ऋषिकेशला म्हणते की मी आत्तापर्यंत प्रत्येक गोष्ट तुमचं काही ऐकत आले, परंतु यापुढे मात्र मी आता तुमची कोणतीही गोष्ट ऐकणार नाही. तेव्हा आता ऋषिकेशला खूप राग येतो आणि ऋषिकेश तसाच हा आपला भडकावूनच कामावर निघून जातो, परंतु पुढे सुद्धा त्याच्यावर एक संकट ओढवणार असतं. परंतु जानकीचे जे काही प्रेम आणि विश्वास त्याच्यासोबत असतो त्यामुळे ऋषिकेश मात्र त्या संकटावर बाजी मारणार असतो. त्यानंतर आता सौमित्रा आणि अवंतिकाने केलेल्या प्लॅननुसार जानकी ही घरी येण्यासाठी तयारी करत असते. तिला खूप आनंद होतो. आज नानांनी चक्क आपल्याला बोलावले आणि आज आपल्याला घरात जायचे म्हणून ती सौमित्राला कॉल करते. सौमित्र म्हणत असतो की जानकी वहिनी अगं तू येथे येणार आहे हे ऐश्वर्या आणि आजीला कळले म्हणून त्यांनी त्या अगोदरच बंदोबस्त कडक असा करून ठेवला. सुमित्रा आईचे कान भरले आणि सुमित्रा आई तर तलवार हातात घेऊनच म्हणजे येथे येण्याचे सर्व काही तिने तुझे दरवाजे बंद केलेत, त्यामुळे आता मात्र आपल्याला एक प्लॅन केले करावा लागेल आणि त्या प्लॅननुसार आपल्याला इकडे तुला नानांच्या रूममध्ये घेऊन यावे लागेल. तेव्हा आता ठरलेल्या प्रा प्लॅनप्रमाणे सुमित्रा ही नानांचं जेवण वगैरे त्यांना सूप वगैरे भरवते आणि ती आपल्या रूममध्ये निघून जाते आणि हॉलमध्ये येऊन बसलेली असते. तर ती विचारच करत असते की नाना केव्हा बरे होतील आणि ऐश्वर्या अवंतिका नक्की यांचं काय असे ती विचारच करत असते. आजीसुद्धा तिचे कान भरून शेवटी ऐश्वर्याबरोबर रूममध्ये जाते. आजी आणि ऐश्वर्या मात्र रूममध्ये गप्पा मारत असतात आणि त्याच गोष्टीचा फायदा घेऊन मात्र सौमित्र हा जानकीला तेथे त्या घरात घेऊन येण्याचे ठरवतो. तेव्हा आता सौमित्राने जानकीला सांगितलेलं असतं की घर जर वहिनी तुला घरात कोणी विचारलं तुझी ओळख काय तर तू अवंतिकाची एक अशी मैत्रीण आहे आणि तू नानांना म्हणजे बरं जे काही करते तर त्या क्षेत्रातील जो चांगली क्लायंट आहे आणि तू नानावर योग्य असे उपचार करू शकशील असे तू सुमित्रा आईला सांगायचं, म्हणजे तुझी ओळख तशी करून द्यायची. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की ठीक आहे, नानांना भेटण्यासाठी आपल्याला काही करावे लागले तरी चालेल, पण सौमित्र भाऊजी आज नानांना नेमकं काय सांगायचं ते आपल्याला आता माहिती करून घ्यावे लागेल. म्हणून आता जानकी ही एका मुलीचा वेश घेते आणि डोळ्यामध्ये तिने चष्मा घातलेला असतो आणि त्या ड्रेसमध्ये जानकी खरंच एक मुलगी सोज्वळ अशी मुलगी वाटत असते. निरागस ते डोळे, निरागस ते प्रेम चेहऱ्यावर आणि आपुलकी अशी कद कायम हसणारी स्वाभिमानी जानकी त्या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत असते. तेव्हा मात्र तिच्या गळ्यामध्ये म्हणजे खांद्यावर तिने हातात एक बॅग अडकवलेली असते. हिम्मत काकांच्या हातात जशी बॅग असते अगदी तशीच बॅग घेऊन तेथे येते आणि ती हिम्मत काकांच्या आश्रमात सुद्धा काही दिवस काम करत असते. असे अनेक त्यांनी रुग्ण बरे केलेले आहे असे सुमित्रा आईला सांगायचे आणि हिम्मत काकांनी तुमची ओळख आहे हे मात्र पटवून द्यायचे. तेव्हा आता ठरलेल्या प्लॅननुसार अवंतिका ही रूममध्येच असते आणि सुमित्रा ही बाहेर हॉलमध्ये असते. तेव्हा सुमित्र लगेच बेल वाजवतो, सुमित्रा दरवाजा उघडते आणि नाना तर वाटच बघून असतात की माझी जानकी केव्हा घरी येते आणि असं झालंय मी जानकीला कधी डोळे भरून बघेल, तिची माफी मागेल, म्हणून नाना हे आतुरतेने आपल्या जानकीची वाट बघत असतात. परंतु नानांना कुठे माहिती असते की सुमित्रा ही तिला घरात येऊन देणार नाही आणि आपल्या जानकीला या घरात येण्यासाठी इतक्या लक्ष्मण रेषा पार कराव्या कराव्या लागतील. सुमित्राचा जो काही बंदोबस्त, ऐश्वर्याची ती काही मनमानी, सर्व काही अगदी तडेजोडला उत्तर देऊन आपल्या जानकीला या घरात यायचं असतं आणि त्यात म्हणजे मोलाचा खारीचा वाटा आपल्या सौमित्रा आणि अवंतिकाचा असतो. तेव्हा आता सुमित्रा दरवाजा उघडते आणि एकटक त्या मुलीकडे बघत असते. सौमित्राला विचारते की काय रे सौमित्र, कोण ही मुलगी? तेव्हा जानकी ही अगदी डोळे भरून आपल्या सुमित्रा आईकडे बघत असते. तिला असे वाटत असते की आई आपल्याला नक्की ओळखतील, परंतु सुमित्रा काही ही जानकीला ओळखत नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो की आई, अगं ही अवंतिकाची मैत्रीण. अगं जेव्हा अवंतिका तिकडे कोर्टामध्ये म्हणजे शिक्षण घेत होती कोर्टाविषयीचं, तेव्हा त्या कॉलेजमधली तिची ही मैत्रीण आणि ती आज आपल्या घरी अवंतिकाला भेटायला आली. परंतु अवंतिकाने तिला फोनवर सांगितलेले होते की आपल्या नानांच्या तब्येतीविषयी. तेव्हा ती नानांची जी काही तब्येत आहे असे अनेक रुग्ण हिने बरे केलेले आहेत, म्हणून अवंतिकानेच तिला आपल्या घरात बोलवून घेतलेले आहे. त्यामुळे मात्र आता ती आपल्या नानांना जर चेक केलं तर नक्की आपल्या नानावर तिचा काहीतरी म्हणजे फायदा होऊ शकतो, नाना बरे होऊ शकतात. म्हणून आम्ही नानांना बरं करण्यासाठी तिला इथे घेऊन आलोत आणि ते इथे जवळच आपल्या गावात आली होती, म्हणून अवंतिकाने फोन करून खास तिला इकडे बोलावून घेतले. तेव्हा सुमित्र म्हणते की हो का, अरे मग सौमित्र तू दाराशी का तिला आतमध्ये बोलव, तिला अरे चहा दे, पाणी दे, अरे असा पाहुणचार करायचा असतो काय? जर जानकी असती तर मग आज जानकीनं अगदी थाटात यांचं स्वागत केलं असतं. तेव्हा लगेच सुमित्रा बोलता बोलता जानकीचं नाव घेते आणि लगेच परत बोलायची बंद होते. तेव्हा जानकीला खूप आनंद होतो. जानकीला असे वाटते की आई अजूनसुद्धा आपल्याला विसरलेलं नाहीत, परंतु ऐश्वर्याच्या सांगण्यावरून मात्र आपल्या आई अशा वागतात. त्यांची तरी काय चूक आहे? नानांनीच आपल्याकडे बोट दाखवले, मग आईंची तरी त्यात काय चूक आहे? त्यांचा तर गैरसमज झाला, परंतु आईंनी मात्र बदलायला नको होतं असं जानकीला वाटतं. त्यानंतर मात्र आता जे काही तुळशी वृंदावनाजवळ जानकी आलेली असते आणि जे काही तेथे अशी कुंकवाची थोडीशी रास सांडलेली असते म्हणजे रांगोळीत, आणि त्यावर जानकीचे पाय पडतात आणि जानकीचे पाय पडल्यानंतर जे काही लक्ष्मीचे पावलं आहे तर ते त्यावरती म्हणजे दाराशी योग्य असे जशी लक्ष्मी घरात येते तसे पाऊल जानकीचे उमटतात. सुमित्राला तर आता आश्चर्याचा धक्काच बसतो, हिचे पावलं आपल्या घरामध्ये असे लक्ष्मीसारखे का उमटले असेल, नक्की हा काय संकट संकेत असेल, म्हणून सुमित्रा ही मनाशीच विचार करते. तेव्हा आशीर्वाद बंगल्यामध्ये पुन्हा एकदा आपल्या जानकीचे लक्ष्मीचे पाऊल उमटलेले असतात. सौमित्राला मात्र खूप आनंद होतो, तो बघतच असतो आणि जानकी वहिनीला खुणावतो की जानकी वहिनी बघ तुझी ही लक्ष्मीची पावलं अगं. तेव्हा सुमित्रा विचारते की काय गं, अगं तू पाहुणी म्हणून आमच्या घरात आली, परंतु तुझे हे लक्ष्मीचे पावलं येथे उमटले, नाव काय बरं तुझं? तेव्हा जानकी ही तिचं नाव काहीतरी वेगळं सांगते, मालिनी म्हणजे मालिनी देशमुख असं ती तिचं नाव सांगते. सौमित्र म्हणतो की हो मालिनी देशमुख आणि हीच आपल्या अवंतिकाची मैत्रीण आहे. आणि तेवढ्यात अवंतिका आत येते. अवंतिका लगेच म्हणजे मालिनी म्हणून लगेच तिला मिठी मारते. अगोदर जानकी वहिनी म्हणणार, परंतु अवंतिकाला लगेच सौमित्र खुणावतो आणि लगेच अवंतिका ही मालिनी म्हणून जोराची मिठी मारते. तेव्हा आता यांचा इथपर्यंत हा प्लॅन सक्सेस झालेला असतो. तेव्हा मात्र अवंतिका म्हणते की ह्या आमच्या आई, तर लगेच जानकी ही आईंच्या पाया पडते आणि तोंड भरून असा अगदी खुश होऊन म्हणजे कौतुकाने आपली सुमित्रा जानकीच्या डोक्यावर हात ठेवते आणि तिला आशीर्वाद देते की सदा सुखी राहा. तेव्हा मात्र जानकीला खूप आनंद होतो. तेव्हा अवंतिका ही ह्या मालिनीविषयी सांगायला सुरुवात करते की आई अहो आम्ही एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो, परंतु यांना मात्र नर्स करण्याची खूप अशी आवड होती, म्हणून त्यांनी अशी नर्स म्हणजे करून अशी सेवा करण्याचे ठरवले. नानासारखे असे कितीतरी पेशंट यांनी व्यवस्थित बरेसुद्धा केलेत. म्हणून आई मला असे वाटले की आपल्या नानांना जर यांनी बघितलं तर नक्की आपल्या नानामध्ये सुद्धा काहीतरी चमत्कार होऊ शकतो. आणि कला ही फिजिओथेरपिस्ट आहे, त्यामुळे नानांची सेवा अगदी मस्त ती करू शकते आणि आपल्या नानांना बरंसुद्धा करू शकते.
म्हणून अवंतिकाने जे काही सांगितले तर सुमित्रा लगेच खुश होते. अवंतिका, बरं झालं बाई, तू योग्य केलं. अगं आपल्या नानांना बरं होणं खरंच खूप महत्त्वाचं आहे आणि नाना असे किती दिवस असे पडून राहतील. खरं खरंच अव अवंतिका, तू योग्य निर्णय घेतला. सुमित्रा ही अवंतिकावर खूपच खुश असते आणि तेवढ्यात लगेच आजी आणि ऐश्वर्या बाहेर येतात. तर त्या दोघी बाहेर आल्यानंतर आता जानकीला मात्र असे वाटत असते की ऐश्वर्या नक्की आपल्याला ओळखते की काय, म्हणून जानकी ही लगेच आपली ओढणी तोंडावर घेते. परंतु ऐश्वर्याला वाटत असते की आता ही कोण आली असेल. तेव्हा अवंतिका म्हणत असते की ऐश्वर्या, अगं ती या घरची माझी मैत्रीण पाहुणी म्हणून आलेली आहे, त्यामुळे तू तिचा काही अपमान वगैरे करू नकोस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो का अवंतिका, अगं कोण तुझी मैत्रीण आणि कशासाठी आपल्या घरी आली ती? तेव्हा अवंतिका म्हणत असते की हो, ती मला भेटण्यासाठी आली, काही दिवस आम्ही एकत्र होतो, त्यामुळे आता ती मला भेटायला आलेली आहे. तेव्हा ऐश्वर्याला थोडासा डाऊट येतो, परंतु ऐश्वर्याला मात्र सयाजीरावांचा कॉल आल्यामुळे ती लगेच तिथून जायला निघते. परंतु आता मात्र जी जानकी जवळून जात असते आणि त्याच वेळेस मात्र जानकी ही तिला पाय थोडासा मध्ये आडवा घालते आणि तिला तोंडावर आपटवते. परंतु आता ऐश्वर्याची स्वतः तोंडावर पडली असे सर्वांना वाटत असते आणि त्याच वेळेस समोर जे काही हे कुंडी असते आणि त्या कुंडीवर ऐश्वर्या जाऊन पडते आणि त्याच सर्वाची कुंडीची माती ऐश्वर्याच्या चेहऱ्याला जा लागते. ऐश्वर्याला खूप राग येतो, परंतु जानकीला खूप हसायला येत असतं. तेव्हा अवंतिका म्हणत असते की च चल मा मालिनी चल आतमध्ये, आपण आतमध्ये जाऊन गप्पा करूयात. आणि ऐश्वर्या रागाने तिथून निघून जाते, कारण तेथे सुमित्रा असते म्हणून सुमित्रा समोर ऐश्वर्याला काही बोलता येत नाही. तेव्हा ऐश्वर्याला खूप असा राग आलेला असतो. त्यानंतर मात्र आता अवंतिका ही जानकीला नानांच्या रूममध्ये घेऊन येते. तेव्हा नाना तर वाटच बघून असतात, तर ते काही जानकीला ओळखत नाही. तेव्हा अवंतिका म्हणते की नाना बघितलंच का कोण आले? तेव्हा नाना म्हणतात की कोण अगं, म्हणजे त्यांना काही व्यवस्थित बोलता येत नव्हते, खानाखुनाप्रमाणे ते सर्व विचारत असतात. तेव्हा लगेच जानकी ही नानांजवळ येते, नानांच्या पाया पडते. नाना तुमची तब्येत बरी आहे का, कशी आहे, सर्व विचारपूस जानकी अगदी डोळे भरून करत असते. तेव्हा मात्र आता नानांनी जानकीच्या डोक्यावर हात ठेवलेला असतो आणि जानकीची ते माफी मागतात. जानकी म्हणते की नाना तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, तुम्ही माझी माफी मागू नका, मी तुमच्या मुलीसारखी आहे, चुकलं जर काही तर मी म्हणजे तुम्हाला माफ केलेलं आहे आणि तुम्ही असे का वागलात, काय कारण होते हे सर्व मला नाना माहिती आहे, तुम्ही सांगायची काही गरज नाही, कारण नाना माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे कधीही तुम्ही चुकीचं नाही वागू शकत. जे काही तुम्ही निर्णय घेतला असेल तो अगदी दबावाखाली येऊन घेतला असेल याबद्दल मला सर्व काही माहिती आहे. त्यामुळे नाना जे काही झाले ते झाले, परंतु आता मात्र मला तुमच्या आशीर्वादाची खूप मोठी गरज आहे. बाकी मात्र मला काही नको. ऋषिकेशच्या साथीने मला आपल्या नवीन संसाराला सुरुवात करायची आणि नाना आम्ही तिकडं सर्वजण खूपच खुशात आहोत. ओवीसुद्धा खुश आहे, ऋषिकेशसुद्धा अगदी आनंदात आहे. नाना तुम्ही आमची काही काळजी करू नका, तुम्ही फक्त स्वतःची काळजी घ्या आणि लवकरात लवकर बाहेर या तब्येतीच्या म्हणजे अवस्थेतून तुम्ही बाहेर पडा. नाना तुम्ही बरं होणे हे खूप गरजेचं आहे, कारण ऐश्वर्याने जे काही कारस्थान केले ते सर्व जगासमोर यायला हवे. आणि मात्र माझ्यावर जो काही कलंक लागलेला आहे की नाना तुम्हाला ढकलून दिले, तो कलंक मात्र आता लवकरात लवकर पुसून द्या, कारण हे सर्व तर मी केलेले नाही. मी कधीही आपल्या नानांच्या जीवावर नाही उठू शकत. जे काही केले ते ऐश्वर्याने केले, परंतु त्याचे आरोप मात्र तिने माझ्यावर घेतले, परंतु काही फरक पडणार नाही. शेवटी विजय होतो हा सत्याचाच. त्यामुळे जानकी आणि नाना यांच्यामध्ये खूपच गप्पा चालू असतात. दोघेही अगदी एकमेकांना खुश होऊन जातात. तेव्हा नाना विचारतात की ओवी कशी आहे, ऋषिकेश कसा आहे. तेव्हा जानकी म्हणते की तुम्ही त्यांची काही काळजी करू नका, ते अगदी मजेत आहे. तेव्हा मात्र आता नाना हे जानकीला म्हणत असतात की म्हणजे खुणावून सांगतात, एका कागदावर लिहितात आणि सर्व काही सांगतात की देवघर, आणि त्या देवघरामध्ये अगं जानकी असं एक रहस्य उलगडलेलं म्हणजे तुला उलगडायला हवं की ज्यात मी तुझ्या प्रॉपर्टीचा जो काही हिस्सा आहे त्यात तुला जो हक्क दिलेले आहे ते सर्व काही प्रॉपर्टीचे पेपर्स मी त्या देवघरात ठेवलेले आहे. आणि पहिल्यापासून माझी अशी इच्छा होती योग्य व्यक्तीच्या हाती ते सर्व पेपर्स लागावे आणि अशी तूच योग्य व्यक्ती आहे की तुला हे सर्व आता समजायला हवे. तेव्हा मात्र आता नानांची आणि जानकीची भेट झाल्यानंतर जानकीच्या आयुष्यात मात्र एक कलाटणी घेतलेली असते. ऐश्वर्याच्या नाकावर टिचून आपल्या जानकीने उंच भरारी घेतलेली असते आणि ही उंच भरारी घेत असताना त्यात मात्र जानकी ही अगदी खुश असते, परंतु तिच्या चेहऱ्यावरचा जे काही आनंद आहे तो ऐश्वर्याला काही देखवत नसते. म्हणून काही असे प्लॅन करून ती सौमित्रा आणि अवंतिका या दोघांना त्रास देण्याचा प्रयत्न करते आणि शेवटीही त्यांना त्रास देऊन झाल्यानंतर ओवीच्या जीवावर सुद्धा उठते. हे जेव्हा सौमित्रा आणि अवंतिका यांना माहिती होते, जानकी तर अगदी आपल्या जीवाची बाजी लावून ओवीचा जीव वाचवते आणि ऐश्वर्याला धडा शिकवते. परंतु आता मात्र स ऋषिकेश काही शांत बसायला तयार नसतो. ऋषिकेशने आता म्हटलेलं असतं की काही झालं तरी आत्तापर्यंत त्या ऐश्वर्याने खूप काही केलं, परंतु आता ती माझ्या जीव ओवीच्या जीवावर उठली, मी तिला सोडणार नाही, तिच्या नरडीचा घोट घेईल म्हणजे घेईलच आणि तिच्या पापाची शिक्षा मी तिला देईल म्हणजे देईलच. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.